सिन्नर तालुका भाजपाच्या युवा मोर्चेचे सरचिटणीस दर्शन भालेराव यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयास सॅनिटायझर व मास्क भेट देत स्वतःचा वाढदिवस हा एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने समाजकार्य करून साजरा केला. या प्रसंगी त्यांचे या समाजकार्यासाठी कौतुक करत त्यांना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. सिन्नर तालुक्यातील भाजपा युवा मोर्चेचे चिटणीस तसेच नाभिक समाज युवा अध्यक्ष दर्शन भालेराव यांनी आपला वाढदिवस कुठल्याही प्रकारच्या गाजावाजा न करता वायफळ खर्चाला फाटा देत साजरा केला. त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत सिन्नर येथील ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांसाठी सॅनिटायझर, हँडग्लोव्ज व मास्क भेट म्हणून देत समाजकार्य केले. यावेळी रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांना त्या सर्व वस्तू सुपूर्त करण्यात आल्या. याप्रसंगी वंजारी महासंघाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, भाजपा महिला मोर्चाच्या तालुका उपाध्यक्षा उर्मिला लासूरकर, हितेश वर्मा, विशाल क्षत्रिय, संतोष कामाळू, डॉक्टर दीपक श्रीमाळी, केशव बिडवे आदींच्या उपस्थितीत सदरील समाज उपयोगी उपक्रम राबविण्यात आला. यावेळी दर्शन भालेराव यांना या समाजकार्यासाठी व दीर्घ आयुष्यासाठी त्यांना अनेकांनी शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
जनता पार्टी युवा मोर्चा सरचिटणीस दर्शन भालेराव यांनी आज सिन्नर उपजिल्हा रुग्णालय येथे सॅनिटायझर, मास्क, इतर सर्व गोष्टींचे वाटप केली. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असेच देशकार्य घडत राहो, समाजकार्य घडत राहो, हीच त्यांना शुभेच्छा देतो.
आज श्री संतोष भालेराव हे नाभिक समाजातील युवक कार्यकर्ते यांचा आज हा वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करीत असताना एक पाठीमागं फिरून बघितल्यानंतर जसं चिखलात कमळ उगवतं त्याप्रमाणे संतोषचं आजपर्यंतची ही जी वाटचाल झालेली आहे आणि ही वाटचाल करीत असताना नाभिक समाजाच्या सर्व कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेऊन समाजाची सेवा करीत असतानाही भारतीय जनता पार्टीचं आज युवा शाखेचं ते काम करतात. त्यांना मी महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळ, नाभिक एकता महासंघ नाशिक जिल्हा तसंच सिन्नर तालुका, सिन्नर शहर यांच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. तसेच भारतीय जनता पार्टी दिव्यांग आघाडी नाशिक जिल्हा यांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं जावं, त्यांच्याकडून अशीच देशसेवा घडो, समाजसेवा घडो, या शुभेच्छांसह धन्यवाद.
नमस्कार. आज 15 फेब्रुवारी दर्शन भालेराव यांनी आपला वाढदिवस हा ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे अगदी छोटेखानी साजरा केला आहे. पण साजरा करण्याचं जी पद्धत आहे ती अतिशय उत्कृष्ट वाटली मला, की आज आपण सामाजिक बांधिलकी या नात्यानं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि त्यांनी वाढदिवसाचा खर्च हा पेशंटसाठी केलेला आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी केलेला आहे इथल्या, याच्याबद्दल मी त्यांचे खरंच आभार मानते. त्यांनी आज इथे सॅनिटायझर, मास्क हे पेशंट आणि आमच्या ग्रामीण रुग्णालयातील कर्मचाऱ्यांसाठी वाटप केलेलं आहे. धन्यवाद आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे शहर सरचिटणीस दर्शन भाऊ भालेराव यांचा आज वाढदिवस आहे. दर्शन भाऊचे पहिले अभिनंदन करतो मी आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो मी. कारण कोणी असं आज या सरकारी हॉस्पिटलमध्ये पेशंटला त्यांना गरज आहे, मास्कची गरज आहे आणि त्यांना सॅनिटायझरची गरज आहे. असं कोणी वाढदिवसाच्या निमित्ताने कोणी करत नाही, काही नाही. त्यांना आज लोक हॉटेलमध्ये खर्च करतात, फालतू पैसे उडवतात दारू मटणासाठी आणि जेवणासाठी. तेव्हा भाऊ दर्शन भाऊ एवढं चांगलं काम केलं आहे, असंच प्रत्येकाने केलं पाहिजे वाढदिवसानिमित्ताने. आणि गरीब गरीब पेशंट असतात काही काही, काहीला मास्क भेटत नाही, काहीला काही मिळत नाही. सरकारी दवाखान्यात लोक काय येतात, काही तर चांगले उपचार पण चांगले भेटतात आणि हॉस्पिटल पण चांगले आहे आपल्याला आणि प्रत्येकाला बी गरज असते मास्कची. तेव्हा दर्शन भावनच की मास्क दिल्याबद्दल दर्शन भाऊचे परत सर्वांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. दर्शन भाऊला वाढदिवसा परत शुभेच्छा देतो मी. भारतीय जनता पार्टीच्या ऐका, भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो मी, ताईचे आभार मानतो ना, काही नको.
माझ्या वाढदिवसानिमित्त मी जे काही सॅनिटायझर, मास्क, हँडग्लोव्ज वगैरे वाटप केलेलं, तर त्या हिशोबाने मला ज्यांचं सहकार्य भेटलं ते माझे पदाधिकारी व लहान मॅडम यांनी जे मला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचे पण अभिनंदन.